मित्रांनो, झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरीला समजलेलं असतं की बाबांची तब्येत ही बरी नाही आहे, तर त्यामध्ये आणखीन वाढ झालेली आहे. तर तेव्हा आता ईश्वरीला खूप वाईट वाटतं. ईश्वरी लगेच दरवाजा लावून कोंडून घेते आणि एकटीच रूममध्ये खूप रडत असते. नम्रता ही ईश्वरीला दरवाजा उघडण्यासाठी सांगते, परंतु ईश्वरी काही दरवाजा उघडायला तयार नसते. नम्रता बोलते की अगं ईशू, तू दरवाजा उघड. दुसरीकडे आता हा अर्णव जो आहे तो मामांना बोलतो की मी ईश्वरीला भेटू शकत नाही, परंतु पैशांची ॲडजस्टमेंट जी आहे ती नक्कीच करू शकतो आणि ही ॲडजस्टमेंट जी आहे ती मी कुणामार्फत करू, असं पण अर्णव मामांना बोलत असतो. दुसरीकडे ही नम्रता जी आहे ती आकाशला कॉल करून सांगते की ईश्वरीला बाबांची तब्येत बरी नाही आहे आणि बाबांची तब्येत बरी नाही आहे हे ऐकून ईश्वरीला खूप मोठा धक्का बसला आणि तिने स्वतःला कोंडून घेतले, असं ही नम्रता जी आहे ती आकाशला कॉल करून सांगत असते. इकडे आता राकेश घरी येतो तर अंजली विचारते की ईश्वरीच्या बाबांची तब्येत बरी आहे का? तेव्हा हा राकेश बोलतो की हो, ईश्वरीच्या बाबांची तब्येत बरी आहे आणि तिला पैशांची सुद्धा कुणाचीच गरज नाही, असं पण राकेश जेव्हा अंजलीला बोलतो तेव्हा आजी मात्र खूप खुश होते. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.